बघा तर माझं काम कसं बाकी पडलंय. हो का, आज सुट्टी आहे म्हणून मी दळणाचा राडा काढलाय. अक्षय कसा बसलाय, त्याला जागाच नाही बसायला म्हणून तो कसा बसलेला आहे. खूप राडा काढलाय. आणि दाजींनी पण सुट्टी घेतली, तब्येत बरी नाही म्हणून. तर माझं सगळं काम तसंच बाकी आहे. तर आज मी आता काम आवरून घेत आहे बघा. <laughs> राशन पण भरून आणलंय, किराणा आणलाय भरून, किराणा नव्हता. तर देवाची अगरबत्ती पण आणलेली आहे. देवाची अगरबत्ती कोणती आहे? डन वन थी. आता ही अगरबत्ती छान आहे का कशी माहीत नाही. तर फक्त माझी देवपूजा चहा झालेला आहे. आता मी चहा करून पण पिणार आहे. तर माझं सर्व काम बाकीच आहे. बघा भांडे पण पडले, ते कुणाचे भांडे पण राहिले असतील का, निवांत असल्यामुळं प्रॉब्लेम माझा ही झाला आहे. तर भांडे पण सर्व तसंच आहेत. तर मी फक्त बाकीचं काम आवरून दोन दळणं केले, ते देवपूजा केली, चहा पाणी झालं आहे. तर एवढं काम माझं बाकी आहे. काय करावं, अजून कपडे पण बाकी, सगळं सगळं म्हणजे सगळंच काम बाकी आहे. तर तुमचा सपोर्ट भेटायला लागल्यामुळं मला खूप छान वाटायला लागलं आहे. आणि असाच सपोर्ट मला राहू द्या तुमचा. खूप खूप आभारी आहे तुमच्या सपोर्टने मी पुढं जात चालली. आणि खरंच तुमचा सपोर्ट आहे ना खूप मस्त भेटला आहे मला आणि भेटत पण चालला आहे. काही जण सबस्क्राईब पण करत चालले, तर लाईक कमेंट पण छान छान यायला लागल्यात मला मस्तवानी. तर माझं एवढं गावावरनं धान्य आणलेलं आहे ही. ह्याच्यात बाजरीचं दळण केलं आहे, ह्या डब्यात गव्हाचं दळण आहे. आता त्या बकेटीत एक दळण बाजरी बसली तर बाजरी ओतून ठेवते. हे पण एवढा राडा पडलेला आहे. म्हणजे ठीक आहे, पण व्यवस्थित लावायचं आहे. म्हणजे आज सुट्टी असल्यामुळे सगळंच काम आवरून घेणार आहे. तर बारक्याने पाण्याची बॉटल पण बाहेर ठेवली, फ्रीजमध्ये ठेवलेली नाही, मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर बघा मुलांनी बिस्किटं पण फ्रीजमध्ये कसे ठेवले ते. आणि मुलांपुरतं जेवण आहे रात्रीचं, मग म्हणलं दुपारी करता येईल जेवण, दुपारी जेवण बनवणार आहे. मला फक्त आता दाजींना थोडंसं जेवण बनवते, त्यांना जेवाय काहीतरी. आणि कामावरून घेत आहे मी आता. दाजींची बडबड चालू झाली की मला भीतीच वाटते. दूध पण तापले, मी चहा करून पिणार आहे मस्तवानी. तर एवढं सामान आणलं आहे का नाही आज सगळं, मी सगळं सोमवार असल्यामुळं आणि सुट्टी असल्यामुळं सगळं म्हणलं आज स्वच्छ करून घ्यावं आपलं. म्हणजे कसं कामाला गेल्यावर परत उठपळ उठपळ उठपळीने काय पण काम होत नाही. तर मी आणि माझे कुटुंब हे चॅनलमध्ये मनापासून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर आता मी काम आवरून घेते. दाजी जर भडाकली जाते, एक तर आजारी तर भडाकली तर मला खूप ओरडतेल. तर काय डबे मी घासून वरती लावले ते बघा.
ही डबे आहेत चार पाच, ते वरती घासून लावले तर. आणि अजून डबे खराब आहे दोन. किचनवरती एक ती डबा घासायचा आहे, इथं दळणाला एक आहे, ते पण घासायचा आहे. तर सर्वांनी मला खूप छान छान सपोर्ट केल्यामुळं सर्वांचे आभार मानित आहे. सर्वांचा छान सपोर्ट पण यायला लागला आहे. खूप बरं वाटायला लागलं मला, बरं पण वाटायला लागलं आणि व्हिडिओ पण बनायला मूड यायला लागला आहे. म्हणून म्हणलं चला आता आपण एक दोन तीन बरेच दिवस झालं, 2-3 दिवस झालं व्हिडिओ मी टाकलेला नाही. तर किराणा काय काय आणला आहे बघूया. किराणाचा राडा जर काढला तर माझं कामच राहिलं मग. पण आणलेला किराणा काय काय बघा नक्की. एवढं जिऱ्याचं पाकिट आणखीन आणलंय, म्हणजे कसं टेन्शन नाही कामाला जायचं म्हणलं. आणि ही चहा पावडर प्या सर्वजण नक्की, ह्या चहा पावडरचा चहा करून पेत जावा. तर का तर ह्या चहा पावडरने हे होत नाही, पित्त होत नाही. ज्यांना पित्ताचा त्रास आहे ना त्यांनी चहा पावडर पित जाऊ नका, दुसरी चहा पावडर पिऊ नका, ही चहा पावडर प्या. मी भाजी मसाला आणला ही आज, तर दोन आणले ते पुढे मला वाटतं अक्षयने 1-1 किलोचे. ही सोसायटी चहा पावडर खूप शरीराला चांगली आहे. तर ह्याच्यापासून पित्त पण होत नाही आणि चहा पण छान लागतो आणि पित्त व्हायला कमी होतं. तर सर्वजण ही चहा पावडर पित जावा. मी बरेच चहा पावडर वापरून वापरून शेवट ही चहा पावडर चालू ठेवली, का तर मला सर्व चहा पावडरने पित्त व्हायचं म्हणून मी बंद केली आणि ही चहा पावडर चालू केली. तर चला सर्वांना आता मी बाय बाय बोलते आणि मी कामावरून घेते. काळजी घ्या, उन्हाचं फिरू नका सर्वजण. Bye bye. आणि नवीन असाल तर नक्की सपोर्ट करा, लाईक कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि त्यांना धन्यवाद मनापासून सर्वांना. चला सर्वांना बाय परत.